Concrete dreams where the neon glows. Every block tells a tale the whole city knows. Rhythms in the shadows where the cold wind blows. Life's a gamble on these streets, anything goes. Boom bap echoes.
नमस्कार मंडळी, तुमच्या सर्वांचं स्वागत आहे आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. हा ब्लॉग आहे डेली ब्लॉग सारखा. तर आज संडे, तर आज संडे आम्ही शूट करणार आहे. जरा कॉमेडी कन्सेप्ट आहे त्या शूट करू. तर सर्व मित्रांना मी बोलवले घरी. हा शुभम, होय, हा कधी शूटमध्ये येत नाही, फक्त याचा फोन आपण वापरतो. आणि दुसरी गोष्ट, आता राज आणि अभिषेक येत आहेत, राज अभिषेक नाही, सॉरी, राज आणि यश येत आहेत. तर आता आम्ही मॅगी बनवणार आहे. साप सूप मॅगी बनवतोय. ओके, चला मॅगी बनवू पटकन, मस्त येऊन खातील, मग आम्ही शूट सुरू करू. ओके, चलो guys, let's make Maggi. झूप गॅस पेटवला. हे आली पाणी. आता आहे बारी मॅगी मसालाची. आपण एकदम असं याच्यात नाही बनवणार आहे, म्हणजे काय म्हणतात ते भाजी बिजी टाकून नॉर्मल सिंपल. कारण मी माझ्यासाठी बनवत नाही, मित्रांसाठी बनवतोय, ते खातील. माझ्याकडे भाई तसं पण वाटाणे बिटाणे नाही आहेत घरात. तुम्ही वाटाणे टमाटर विमाटर टाकून मॅगी बनवून मम्मी मारेल मला. जाप झूप. हा एकदम टाईट झालाय मसाला. एस्मा एस्मा, हा कडक मॅगी मसाला एक नंबर सूप. आता ही आहे सुकी मॅगी, ही गेली सुकी मॅगी. अजून एक, one more one more one more one more करत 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 थोडं पाणी ऍड करू, पाणी ऍड करू. मुक्याने बोलणे प्रीत ते. काहीच बघा आता मॅगी आपली शिजते. मित्र आलेत माझे. मुक्याने बोलणे म्हणते प्रीत ते चालणे.
मॅगी द्यायचं, भूक लागली.
येड आहे का रे तू जरा? काय केलंय?
अरे सॉरी, कपडे दे ना. घेऊ का?
हा स्वप्न साकारले.
नाही ना भाई. ये भाई कॉपीराइट है, कॉपीराइट है, कॉपीराइट.
नीट पुस भाई, कॉपीराइट भाई. भाई मॅगीचा पण ब्लॉग घेतला मी.
क्या बोल रहा है बच्ची?
नाच ग गमा कशी मी नाचू, नाच ग गमा कशी मी नाचू, गमा कशी नाचते.
हे भाई
गाईस, मार्केटमध्ये न्यू फोन आहे, New phone on Maggi, new phone on Maggi. Guys, पण थोडा यांनी वाट लावली फोनची. हे बघा, हा आयफोन 16चा लोगोची I माहीत केली आहे. हे भाई, काय लावलं तू याच्यावर? शुभम भाई, काय लावलं याच्यावर तू कवर?
जेरी लावले.
म्हणजे निघ.
अरे ते ते नाही चिपकवायचं असतं, ते लागलं इथे आपण.
12 वाजता, 12:30 एक वाजला. तू सुरू व्हायला 2 ना.
गाईस, नाही भाई, जरा पण नेट नाही आणि आज रिचार्ज संपणार आहे.
ते हॉटस्पॉट चालू कर ना कालू, टीव्हीला कनेक्ट कर.
बिलकुल नाही भाई.
काय रे?
मुक्याने ओ
Brand new watch.
भारी घेतली. कितीला? कितीला सांग,
Guess guess कर, गेस कर.
2000,
गेस कर. काय दाखव तरी,
2000 रुपीज.
काढून दाखव ना.
बघू. पैसे.
बघू तरी.
बघ ना, बघ, काढू का?
हा काढ. कितीला घेतली एवढं सांग फक्त.
Guess the price.
कितीला सांग ना.
तू गेस तर कर ना भाई.
2000 बोलला ना तो.
अरे कोणती रे भारीतले 1.5 लाखाची काल ते एकाने आणली होती रे आमच्या इथं.
हल्ली
आणली
हाणली.
हल्ली
आणली होती.
चोरून कुठून तरी आणली होती.
हल्ली कुठून तरी, कुठून चोरून आणली? अरे
गाईस, वॉच घालू आपण आता. कितीला सांग ना फक्त.
अरे माणूस त्यांनी 20,000 रुपयाला विकत होता काय माहिती आहे का? एकदम हेवी क्वालिटी, एकदम हेवी क्वालिटी आणि एकदम भारी आहे एकदम एकदम म्हणजे हातात एकदम भारी आहे.
काय त्याच्या शिव्या घ्या हा का बघा.
तुला टाईट होईल थोडा, ते यूज करावं लागेल.
20,000 रुपये तरी पाहायचं.
अरे खूपच टाईट आहे.
हा, माझा हात बारीक आहे.
पण घालायची कशी?
ते देतात काय नाही, 2000 पण दिली असती त्यांना काय.
नाही, तो त्याचा तो ओळखीचा माणूस होता त्यांच्याच गावाला गुजराती आहे.
कितीला आहे सांग ना. आणि कुठून घेतली सांग. भारी आहे, लगेच घेतो जाऊन.
ते ढापलेले असतात, काय पण प्राइस सांगतात.
हा
तेच मग नाही, ती महागातली आहे, चेक केली आम्ही.
काय अरे देतात.
ते एक्स्ट्रा काढून का नाही टाकली?
नाही, जाऊ दे.
आमच्या घरी तर लावलाय तो टीव्हीला स्पीकर. बोलतो किती, 8000 सांगत होता, 8-9 हजार, म्हणजे 10,000 बोलत होता.
ओ एवढं.
बोलतो 8000 करीत. पप्पांनी कितीला घेतलं माहितीये का? 800 रुपये.
सीधा एक झिरो कम कर दिया.
डायरेक्ट 800 लावायचे.
गाईस, ही वॉच बाई कितीला?
अडीच.
अडीच,
नाही रे, 2 लाख.
नाही, 1800.
दोन अडीच काय ते सांग ना. 1800 कुठून?
ठाणे.
हा भारी आहे भाई.
ठाणे.
इथे फडके वॉच सेंटर मस्त वॉच आहे.
मोठे आहेत.
फडकेला फडके विचारले.
<laughs>
तुझ्या हातात येणार ना, तुझ्यापेक्षा मोठी वॉच आमच्याकडे.
ठीक आहे, ठीक आहे.
हवी आहे तुला?
दाखव.
नाही रे भाई, माझी ती.
आता मला ही घ्यायची आहे.
काल्या, आता मला त्रास नको देऊ.
कॅशिओची 5500.
आता मी उद्यापासून जॉबला जाणार आहे.
ओ लागला. काय बोलतो गाईस?
सगळे धंद्याला लागले
बायको बायको भाई, जॉब लग गए, सप्लाय चेन भाई, पॉश एरिया मध्ये हा.
बाई. सप्लाय चेन. अरे, दीपेचा हात केवढा मोठा आहे.
विले पार्ले भाई, विले पार्ले.
नाही, अंधेरी.
अंधेरी.
विले पार्लेला इंटरव्ह्यूला गेलेलो, दुसऱ्या दिवशी अंधेरीला गेलेलो.
हाँ मोबाईल लग गया.
भाई, दो दो इंटरव्ह्यू दिए, साधा काय हो गया.
ऐ डंगड़त तकड़न डंगड़त तकड़न.
सगळे कामाला लागले आता.
हाँ तो क्या हुआ भाई, संडे है ना भाई.
आम्हाला नाही धंद्याला लागली.
निकल रहा है भाई.
क्या बताऊ यार, कुछ बोल नहीं सकता.
ए भाई सही है, मतलब
मैगी बघ, करपली मैगी.
पेट भर जाएगा ना अपना, इतना पैसा तो है ना, बहुत है ना भाई, सही है भाई.
बहुत है भाई, तेरे से भी ज्यादा है इधर, सबसे ज्यादा है यार की.
आता डायरेक्ट
तो भाई और क्या चाहिए भाई, पीएफ बीएफ सब गाइस.
और क्या ले
सॅटर्डे संडे सुट्टी.
ना नाट नको करू, चल मॅगी आणला चल.
चल मॅगी मॅगी बना दूंगा मॅगी.
<laughs> तभी मुखडे बोलणी. सकाळी हे गाणं ऐकली, तीन गाणी ऐकली परळच्या राजाचं. हा
मला जरा तुझी हेल्प हवी होती एका गोष्टीने.
बोल ना.
जरा मी एक गोष्ट ट्राय केली,
What try.
एक कविता लिहिली,
ओ
ओह my God goodness, कुठून टाकलीस पण
तर तू जरा बघ कशी वाटते.
ते चालतं का व्हिडिओ?
माझ्या अंतर्मनातून लिहिली आहे मी.
काय रे?
ओ अंत
व्हिडिओ हे करायला
वाचू मग.
नाही
नाही ना, पहिले जरा नीट वाच, नाहीतर सगळ्यांची इज्जत जाते.
काय म्हणून काय मागचा आवाज असतो.
ए का
हा नसेल असेल नसेल असेल भाई, खतरनाक.
हा वाचू शकतो तशी, तेवढ्या लायकीची आहे.
वाचा जोरात, मला आम्हाला ऐकू दे ना
हा चलो चलो.
मी ते लिहिलेली पण
या.
राजच्या राजच्या ब्रेकअप नंतरची कविता गाईस.
मी पाठवली नाही कोणाला.
पहिली भेट अशी असेल.
बोलला असतो आता पण कॅमेरा चालू आहे.
ब्रेकअप के बाद, ब्रेकअप के बाद.
<laughs> सवाल आहे सवाल आहे. पंख का बंद
पंखा का बंद केला?
तो बोलतोय.
बोलतो नाही भाई, तुला थंडी वाजते.
एक मॅगी करतील काल्या.
नाही नाही, बारीक घास एकदम.
घास
एवढं किती पाणी टाकलंय?
अरे ते दोन पॅकेट छोटा करी.
घास.
अरे हांडावर पाणी टाकलं वाटतं.
बरमोडा, आधी 10 का बरमोडा,
अरे ओली आहे छत्री पागल.
हे नाही रे,
ओजी बरमोडा, ओजी बरमोडा भाई.
तेव्हा टिपके पडलेलं.
हे वास येत होता, करपली वाटतं.
अरे नाही रे बाबा, चल चल.
गा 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 लवकर
पहिली भेट अशी असेल की त्यात कसलीही कमी नसेल.
जोरात वाचा.
तुला भेटण्याची उत्सुकता असेल, पण भेटल्यावर नक्की काय बोलू हे माहीत नसेल. तुला पाहता सनी, हा सॉरी शनी आहे, तुला पाहता शनी माझं मला भान नसेल. त्याचं कारण तुझं गोड असं लाजणं असेल. तुला नक्की काय आवडतं याची तेव्हा कल्पना नसेल, पण तुला देण्यासाठी एक गुलाबाचं फुल असेल. बोलण्याची सुरुवात नक्की कशी करावी हे दोघांनाही ठाऊक नसेल, आणि त्याच कारणाने थोडा वेळ फक्त एकमेकांना बघणं असेल. वा वा.
ओ my God, कुठून टाकली, कुठून टाकली?
आता नाही, आता ना. अरे बाकी आहे, ए गाईस, बाकी आहे, थांब.
अंतर म्हण, अंतर म्हण.
थोडाच वेळात आपलं बोलणं इतकं असेल की आपल्यात बोलायला कसलं संकोच नसेल.
संकोच, संकोच.
हा, संकोच. पहिल्या भेटीत एकमेकांना नीट जाणून घेणं असेल आणि आपल्याला मात्र वेळेचं भानच नसेल.
आपल्याला मात्र माता नाही, माता बोल.
मात्रच बोलला तो.
रस्ता पार करताना तुझा हात पकडणं हा आपला पहिला स्पर्श असेल.
ड्यू रिस्पेक्ट टू स्पीकर.
अरे सोडून गेली ना पण. आणि त्यावेळी पण माझे मला भान नसेल. आपली भेट अशी असेल की त्यात तुझा माझा माझा बिजा काय यार.
अरे ग्रामेटेबल कामावर भेटला नाही ना.
आपली भेट अशी असेल की त्यात तुझ्या माझ्यामध्ये जास्त अंतर नसेल, कारण तुझ्या सोबतचा प्रत्येक क्षण मला तुझ्या प्रेमात पाडत असेल. वा वा वा, राज सही आहे.
भाई सिलेक्ट सिलेक्ट भाई, सिलेक्ट भाई.
बाय सिलेक्ट बाय सिलेक्ट.
मुंबई मुंबई असं
मुंबई आ सकते हैं,
कशी कशी आहे?
मुंबई आ सकते हैं.
भारी भारी आहे.
मला वाटतं याने ढापली असेल, म्हणजे त्या कामावर कोणतरी असेल ना, त्याने सांगितलं ते बाई माझी कविता बघ.
नाही नाही,
आणि रेकॉर्डिंग चालू केली सर आणि लगेच घरी येऊन अशी हा असं असं केलं ते
स्वामी शपथ,
म्हणजे कोणाला माहिती पण नसेल ना भाई कविता आहे का
एकूण एक शब्द माझा आहे भाई, एकूण एक शब्द.
चल खोटाला.
अंतर्मन
मॅगी आणते काल्या.
मॅगी बना दूंगा मॅगी.
थोडी शिजते बघ, शिजू दे.
गहन विचारानंतर मी ही कविता मांडतो.
पण हे अरे तू फोन वाकडा काय?
आमच्या कलमच्या पहिल्या प्रमोशनच्या पैशातून आम्ही गाडी घेतलेली आहे. Direct bike, direct four wheeler. मधलं बटन दाब, दरवाजे उघडतील बघ.
दाबून ठेवलं का?
Oh my God, Lamborghini,
ए, इथं मधमाशी आहे.
Lamborghini.
लगेच बंद होतात काय बटन?
हा दाबून ठेवावं लागतं.
आता ट्रक घेणार मी. तो पाठून दूर पण येतो माहिती आहे याच्या बाई.
माझ्यावर पडून दूर येतो EMI भरताना.
लोन पे फोन
ड्रिप ड्रिप.
ड्रिप मारू.
ड्रीप हा मारू शकतो, म्हणजे सर्कल फिरू शकतो कंटिन्युअसली. चुती याला चालवताच ए भाई, रिस्पेक्ट दे रे बाबा.
ही गाडी वाटतं, हिची गाडी वाटतं श्रद्धा कपूर.
कोणतरी ढापली पण इथे.
अरे हिची ते लहान पोरगा नाही घेतलं
मेरे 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 बायको ने मेरे को गिफ्ट दी.
ए बाबा मॅगी मला वाटते करपून हे झाले असेल, आटले असेल आता.
अरे का हंडावर पाणी टाकलं का तू? हो, सोडली गाडी. अगं इकडे
चलो सुशी जाने का तो
हॅलो.
लवकर.
कोण
गाईज आम्ही, अरे पागल आहे का रे?
हॅलो, ए थांब रे.
लवडे ते ओलं ओलं झाले सगळं.
हॅलो
एक एक बारदान रे,
चल
हॅलो,
इथे आपले लाईट येत नव्हते म्हणून आपण इकडे शिफ्ट केलं गाईज.
एक बारदान ना.
थांब जरा, रेंज काय रेंज
हा तुम्ही असं ठेवू शकतो इथे मी मम्मी पप्पा लोक
हॅलो, हा आहे ना. बूट
हे जुडिओ मधले
लेझर मध्ये बनवून घेतो मी.
पण हे घालणार कुठे बूट? घालणार कुठे?
इथे असं चड्डी एवढी घालून घालले आणि फिरव चालू मारलं काय.
ते वाटेल काय बोललं गंगुळावर येतच नाही.
खरंच बंटी
ए थुकीन असं पटकन असं गळेल, असं थुकलं तरी खकारा टाकेल सगळं.
काय बोलता मगाशी तेव्हा बोललेलो तुला मला.
मी माहिती का 20 जूनची तिकीट आहे मी आता पण चालवतोय, संपली कधीच.
300 देतील. 19/7/2025 काय
17 तारखेला संपली माझी काहीतरी, अजून चालवतोय मी.
सांग ना भाई, व्हिडिओ काय बनवायचे?
कारण इथे डोंबिवलीला जाताना कोण पकडत नाही, बायका कोण पकडत नाही, बायका इकडे येतो कोण पकडत नाही, गर्दी असते संध्याकाळी, पकडतच नाही.
एकदा पकडतील ना.
ना तरी मी काढून ठेवतो, पण आता काढली नाही रे.
अरे काहीतरी असं काहीतरी तुटली आहे ती ऑलरेडी.
300 रुपये महिना करायचे का?
अरे आणि बावण्या लोकांची कामं नाही आहेत. डॉलीच्या आला आम्ही करतोय सर. हे मोठ्या पाड आहेत आई, म्हणजे सगळं घासलं आहे त्यामुळे होत नाही बोलते. चाललं जरा.
हो ना, नको भाई, ते भिकारसारखं नको करू शुभम. काहीच आता लाईट गेलेली आहे आणि मला चमचा कुठे? थांब, मी चमचा घेऊन आलो.
एक एक खावं लागलं मस्त.
चमचा कुठे? चमचा, अरे चमचा, अरे अरे यार चमचा मी आला. Guys, paneer crispy Morya special खाल्ली का कधी भिकाऱ्या?
लायकी काय
किती दिली तुम्हाला? तेच तेच ना, बरोबर.
हवे तेवढेच भेट.
आणि पहिल्यांदा पैसे दिले. Thank you हा भाई,
You most welcome.
एक नंबर आहे.
डिस्काउंट द्यायचं ना त्याला, 28 रुपये घ्यायचे ना, 2 रुपये त्याला टिप दे.
हे मस्त लागतं रे.
ग्रेव्ही ना.
शुभम, तुझ्या मित्रांनी पैसे दिले का तुला?
कोणते
घेतलेले तुझ्यावर
कोणते रे?
4700.
हा
ना तो गावाला गेलाय, कॉल ना उचलत आहे.
मस्त मस्त सुकून.
भाऊ आपला कामाला लागलाय, भाऊ कामाला लागलाय.
एन्जॉय करा.
पुढच्या महिन्यात पार्टी आपल्याला.
मग बंटीला सोड.
बंटीला सोडू ना भिकारी साला, किती कामाला लागला आणि किती सोडली, पण एक पार्टी दिले.
क्रिस्पी द्या ना लावड्या,
<laughs> पडलेला खातो.
क्रिस्पी बोलू सॉरी.
या लगेच शोरमा असतात चॉपेड एकदम. श्रावण कोण कोण पाहतोय?
चॉपेड चॉपेड.
श्रावण तू आहे, तू तू
माझं मन असलं तर पाळतो, नाही तर मी नाही पाळत. माझं मन असलं तर पाळतो. आई बॉडी ना वर्षाला.
त्याने आज पहिल्याच दिवशी हे खाल्लं, बुर्जी खाल्लं.
पाडलं खाली सगळं. नमस्ते गाईज, व्हिडिओ शूट डन झालेला आहे. आम्ही 3 व्हिडिओ शूट केल्या. एक तर कॉमेडी केली कंटेंटवाली आणि दुसऱ्या 2 सॉन्गवरती केल्या स्लेटमध्ये. सो त्या व्हिडिओ शूट झाल्या आहेत आणि सगळे मित्र पण आता घरी गेलेले आहेत. आता वाजले 7:30. ओके, सो आता मला पेंडिंग जेवढी पण कामं आहेत ती सगळी करायची आहे. तर दिवाबत्ती करायचीच आहे मला, पण त्याआधी मला केसांना कलर करायचा आहे. उद्या ऑफिसचे कपडा, उद्या ऑफिसला येतं तर कपडे इस्त्री करायचे आहेत. सो मी ते पूर्ण करून घेतो आणि नंतर वेळ मिळेल मला तर त्यामध्ये मी कंटेंट लिहेन. ओके, आणि चांगल्या गोष्टी अजून वाचेन, कारण मला अजून डेली आता हे ना मला कन्सिस्टन्सी ठेवायची आहे की माझ्या हफ्त्यातून 3 व्हिडिओ तरी जायला पाहिजे आणि महिन्यातून 3 ब्लॉग तरी जायला पाहिजे. सो डेली ब्लॉग पण मी करीनच, ट्राय करीन जमेल तितकं. आणि डेली ब्लॉग करायला मी पूर्ण दिवस ऑफिसमध्ये असतो, फक्त संडेला फ्री असतो. सो मी काय करू मला शूट करत नाही. मी डेली ब्लॉग नाही, पण महिन्यातून 3 ब्लॉग असे तरी करीन की जे तुम्हाला आवडतील, जे विषय तुम्हाला आवडतील. ओके, आज तर मी टाइमपास म्हणून केला हा ब्लॉग. सो तुम्हाला तो आवडेल की नाही आवडेल हे तुमच्यावरती आहे, पण मला तुम्हाला कंटेंट देणं, कॉमेडी बोलतात ना, मनोरंजन देणं हे माझं काम आहे. सो मी ते करत राहणार. आणि मी आज माझ्या 4 व्हीलरला तुम्हाला इंट्रोड्यूस केलं आहे. हे मला माझ्या ट्विंकल ट्विंकल लिटिल स्टारने दिलं आहे. सो एक नंबर आहे ही गाडी. आणि ह्याचे पण 1-2 असे व्हिडिओ टाकले तर ते पण मी दाखवेन. सो मस्त होईलच हा ब्लॉग, तो मी नंतर एंड करीनच. आता मी पेंटिंग काम सगळं कंप्लीट करतो. चला, सॉरी गाईज, सॉरी, फुल एंटरटेनमेंट थांबलेला आहे कारण तुमच्या भावाने व्हिडिओ चालूच केली नव्हती आणि मी शर्ट इस्त्री केलं, पॅन्ट इस्त्री केली आणि मी व्हिडिओ चालू करायचं विसरून गेलो. फुल टेन्शन. एवढा मोठा कंटेंट घालवला मी, एवढी बडबड केली. शिट, त्या इस्त्रीपेक्षा माझं डोकं गरम झालं आता. शिट. गाणं पण ऐकलेलं माहितीये मी, एक एकदम भारी रॅपचिक गाणं.
परत ऐकवतो, जाऊ दे. ऐका, रॅप आहे प्रेमाचा पुढच्या ब्लॉग मध्ये. 1 2 3. धर्मपंथ जात एक रक्त एक जाती भेद कर्महीन कर्मकांड अंगारांची भरली रांग कष्टकरी रक्तपात सत्य त्यांच्या बुडाला कर्म त्यांच्या भ्रष्टाचार सफेद कॉलर रक्ताची राग नाही द्वेष आहे खोट्या जमानात क्लेश आहे संपवात जातपात फोडा अन्यायाची पाट पाठीवर गाव यांचे बॅनरवर नाव त्यांचे त्यांचे ये ये. कसा रॅप कमेंट मध्ये सांगा. असेच अजून रॅप लिहिन जर तुमचा रिस्पॉन्स भरभरून असेल, भरभरून. ओके, सो मी शर्ट इस्त्री केलंय, पॅन्ट इस्त्री केली. सो मी आता फक्त टांगणार आहे, घडी घालणार नाही, कारण मंडे है कल, मंडे है, सो काम ज्यादा है. सो मेरे को शर्ट पहनना है एकदम रापचिक, पैंट पहनना है एकदम घापची, शूज घालना है एकदम सब चिक. न्यू बॅलन्स का शूज है भाई, धो दिया है मैंने क्योंकि मी काल पावसात खूप भिजलो, कारण माझी छत्री तुटली, माझे शूज पण भिजले. सो वांदे झाले, तर वांदे झाले पब्लिकचे आणि यांचे धंदे बंद पडले. आले होते बंद करायला आणि स्वतःच बंद पडले. गरमागरमीत वाजले आणि थंड पडले, होळूवरती मारले, डोंगरावरती पारले पाल घन आणि तुटून यांचे ये टोळी खाती अंतर्गत मोका, लॉयल्टी एक्सेप्ट नाही, अंतर है धोका. हातामध्ये स्मोक आणि नाकामध्ये खोका, इन्कमचा आकडा आता टच करतोय लोक, आम्ही चामतोय. सो गाईज, शर्ट इस्त्री आल्या, पॅन्ट इस्त्री आले, आता शूजची बारी. रपारप रपारप करायचे शूज. वन लेस मिळाली. ओ my God guys, थोडा प्रॉब्लेम झालेला आहे. नाही झालाय, नाही झालाय, मिळाला गाईज, मिळालं. Branded shoes New Balance. मम्मीने काल स्पार्क आणले बघा मला, ओजी स्पार्क. ओजी हाय ऑलरेडी, सिरियसली. डिमांडमध्ये ऑफर चालू आहे 150ची 400ला. तर मम्मीने गपचिक पिशवीत टाकली. आता मी शूजची लेस म्हणतो, त्याआधी हा सोल मी धुतलेला आहे, तो मी सोल पहिला मोजात टाकतो, मोजात बोलतो, बुटांमध्ये टाकतो. मग हे मी कवर टाकलं आत, कवर टाकलं आत आणि मग ही लेस. काहीच मी दिसतोय ना तुम्हाला? सो मी तर तोंड भाजलं एकदम, मी दूध प्यालो ना. रामपंपोश रामपंपोश टर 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 टर. 10 10 10 झालेत च्या गावात आणि तुमचा भाऊ अजून जेवला नाहीये, अन्न ग्रहण केलं नाहीये, पोट्याचे वांदे झालेत. पण मला असं भूक नाही, कारण मी आता दूध प्यालोय गरम गरम हळदीचं. सो मी स्टेबल आहे, स्टेबल. सो मी आज जेवणार नाही.
मग मम्मी मला मारणार. गाईस, लेस लागलेली आहे. ला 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 टारा रा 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 रा. कोण येणार बाईस या वर्षी? काय वाटतं तुम्हाला, मनसे का शिवसेना? एकच झाली ना ती पण. मग काय येणार यांचं नवीन सिम्बॉल? कुछ कुछ मालूम तुम लोग को? मी जे संपाटाचं गाणं गायलं त्यांनी कॉपीराईट नाही येणार ना? मेरे को डर लग रहा है. चारों जगह डर का माहोल. टा टा टा. बदामच्या बादशाला बादशाची राणी. आज तर त्या दोन रील बनवल्या, त्या असं असं <laughs> हसायला येते. त्यावरती त्या स्लेट टाकणार मी त्यात. मेरे को और सोचा है. यश को एक कंटेंट भेजा तो यश बोलता है सोचने का नजरिया बदलो. Okay, we will try guys, we will try and we will make. दोन्ही शूजचे लेस लागलेले आहेत रापची. चलो गाईज, शूज रेडी, शूज गेले खाली आणि माझं पण सगळं काम संपलेलं आहे. सो मी व्लॉग इथेच एंड करतोय because आता झोपायचं आहे. तुम्ही पण झोपा. Love you guys, peace, bye bye. Sorry, चॅनलला लाईक करायला विसरू नका, सबस्क्राईब तर नक्कीच करा आणि शेअर जास्तीत जास्त करा, कारण मी तुम्हाला भरपूर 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 मनोरंजन, एंटरटेनमेंट सगळं काही देणार आहे दोन्ही भाषेत. सो वंटास की गोली लेके तुम भी निकलो बाय. चलो गुड नाईट, बाय.